भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा मराठवाडा संयोजकपदी महादेवी मठपती यांची निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र प्रदेश ओबीसी मोर्चाच्या संयोजिका डॉक्टर उज्ज्वला हाके यांनी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या शिफारशीमुळे महादेवी मठपती यांची निवड करण्यात आली आहे. महादेवी मठपती ह्या पक्षाच्या कार्यकर्त्या नेहमीच सक्रिय असतात. मध्य प्रदेश राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील छिंदवाडा विधानसभेचाही प्रचार करणाऱ्या महिला आघाडीच्या महाराष्ट्रातील टीममध्ये त्यांचा समावेश होता. त्यांच्या या निवडीबद्दल भाजपाचे मराठवाडा संघटन मंत्री संजय कोडगे, माजी महानगराध्यक्ष प्रवीण साले, महानगराध्यक्ष दिलीप कंदकुर्ते, उत्तर विधानसभा प्रमुख मिलिंद देशमुख, डॉक्टर संतुकराव हंबर्डे, महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा प्रणिता देवरे, वैशाली देशमुख यांच्यासह भाजपाचे इतर पदाधिकाऱ्यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा प्रभारी आणि संयोजिका म्हणून मला मराठवाड्यावर दिलेला आहे. मी माननीय प्रदेश आमच्या ओबीसीच्या जे संयोजिका आहेत मराठवाडा महाराष्ट्राच्या उज्ज्वलाताई हाके, आमचे माननीय खासदार, लोकप्रिय खासदार नांदेडचे चिखलीकर साहेब यांचे मी मनापासून धन्यवाद मानते. माननीय देवीदास भाऊ राठोड महाराष्ट्राचे सचिव आहेत, त्यांनी आणि माननीय चिखलीकर साहेबांनी जी माझी नियुक्ती केली त्यांचे खरंच मी मनापासून आभार मानते. कारण आजपर्यंत म्हणजे एक 8-10 वर्षाचा जे अनुभव आहे, लोकसभा असेल, विधानसभा असेल, नगरपालिका असेल आणि पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, अशा अनेक निवडणुकामध्ये मी सक्रिय सहभाग घेतलेला आहे. आणि कालच्याच नियुक्ती झालेल्या मध्य प्रदेशमध्ये त्या ठिकाणी मला प्रभारी म्हणून छिंदवाडा विधानसभा देण्यात आली होती. त्याच्यामध्ये पण माझा निवडून आणण्यामध्ये खूप माझा एक खारीचा वाटा आहे. आणि मी माननीय मोदी साहेबांची एक छोटीशी कार्यकर्ते आहे, मला त्याचा अभिमान आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या पार्टीमध्ये मी काम करते आणि खूप म्हणजे ही पार्टी नसून आमचं कुटुंब आहे असं मला वाटतं. आणि मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते आणि मला जी संधी दिली त्याचं मी नक्की सोनं करेल <laughs> याची मी ग्वाही देते.